दुखी आहात तर फक्त एक मिनिटे ऐका, जीवनात सुख आपल्याकडे कसे येईल. एकदा एक शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना जीवनातील ध्येय शिकवण्यासाठी घरी बोलावतात. घरी आल्यावर विद्यार्थ्यांना चहाचा मस्त असा सुगंध येतो. शिक्षक त्यांना सांगतात, येथे वेगवेगळे कप्स आहेत, तुम्ही सर्वांनी चहाचा आस्वाद घ्या. तिथे ठेवलेल्या कपामध्ये प्लास्टिकचे, स्टीलचे तसेच लहान मोठे असे चायनीज मातीपासून बनवलेले वेगवेगळे कप असतात. सगळी मुले चांगला कप घेण्यासाठी धावपळ करतात आणि चहा पिताना माझा कप किती चांगला आहे का कप चांगला नाही हे पाहण्यासाठी दुसऱ्यांच्या कपाकडे पाहत असतात. तेव्हा सर बोलतात, अरे तुम्ही कपाला एवढे महत्त्व का देत आहात? त्यातील चहा कसा झाला ह्याकडे तुमचे कुणाचेच लक्ष नाही. तुमच्याकडे कप जरी वेगवेगळे असले तरी चहा मात्र एकसारखाच आहे, त्याचा आस्वाद घ्या. त्याचप्रमाणे जीवनात माझी पोस्ट काय, माझा पगार किती आहे, मी किती सुंदर किंवा त्याचं नशीब किती चांगलं आहे याकडेच जास्त लक्ष दिलं जातं आणि जीवन जगायलाच विसरून जातात. कालांतराने जी पोस्ट हवी ती मिळते देखील, पण तोपर्यंत आपल्या अपेक्षा ह्या आणखी वाढलेल्या असतात आणि अशा प्रकारे जीवनाचा आस्वाद न घेता आपलं जीवन हे खूप पुढे निघून जातं. त्यामुळे समाधानी राहून प्रत्येक मिळेल तो क्षण आनंदाने जगा, हेच तर आहे आपलं खरं सुखी जीवन. हा छोटासा महत्त्वपूर्ण व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या नवनवीन सुंदर अशा विचारांसाठी आणि सकारात्मक सुविचारांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.